नमस्कार मित्रांनो, आज आपण तुला पाहते रे या कथा मालिकेचा चोवीसावा भाग बघणार आहोत. मल्हार आणि शीतलच्या Premachi Gosht दिवसेंदिवस अधिक गोड होत चालली आहे. त्यांचे लहानसे क्षण, गोड संवाद आणि निस्वार्थ प्रेम या कथेला आणखीन रोमॅन्टिक बनवतात. शीतलने मल्हारला होकार दिल्यानंतर त्यांच्या प्रेमकथेतील नवीन वळण काय असेल? सीमा आणि जय यांची गमतीशीर टोलेबाजी, पल्लवीची मिश्किल बडबड आणि शीतल मल्हारचे प्रेमाचे क्षण तुम्हाला नक्कीच आवडतील. जयची खूप चिडचिड होत होती. मल्हार जयच्या जवळ गेला. त्याच्या शेजारी बसून मल्हारने जयला विचारलं, काय झाले जय, का तू एवढा डिस्टर्ब आहेस? अरे काय सांगू तुला, डॉक्टरांनी सीमाला खूप काळजी घ्यायला सांगितले आणि त्यातच आईबाबासुद्धा इथे नाही आहेत. काय करू मला समजतच नाही, जय मल्हारला म्हणाला. अरे जय, मी तुला किती वेळा सांगितलंय आमच्या घरी येऊन राहा म्हणून. माझी आई आहे ना काळजी घ्यायला, मग तू का एवढं टेन्शन घेतोस? मल्हार जयला म्हणाला. सीमाला विचारून बघतो काय म्हणते ते. अरे पण तुझा जेव्हा कॉल येत होता तेव्हा मी डॉक्टरांच्या जवळ होतो, त्यामुळे तुझा फोन मी घेऊच शकलो नाही. काय झालं बोल ना, जय मल्हारला म्हणाला. अरे शीतलने मला ग्रीन सिग्नल दिलाय, हो म्हणाली ती मला, मल्हार म्हणाला. अरे सांगतोस काय, खरंच? कॉंग्रॅच्युलेशन भावा. खरं सांगू, शीतल तुझ्यासाठी अगदी परफेक्ट मुलगी आहे. खूप हुशार आणि चांगली मुलगी आहे ती. सीमाला सांग. नको नको, मीच सांगतो घरी जाऊन, नाहीतर आनंदाच्या भरात ती तिथे उड्या मारत बसेल, जय म्हणाला आणि दोघे पण हसायलाच लागले. ऑफिस सुटायची वेळ झाली. शीतलने मल्हारला मेसेज केला, मी घरी चालले म्हणून. मल्हारने मेसेज बघून शीतलला फोन करून केबिनमध्ये बोलवलं. शीतल डेस्कवरच्या सगळ्या गोष्टी आवरून मल्हारच्या केबिनमध्ये आली. मल्हार लॅपटॉपवर काम करत होता. मल्हारने शीतलला दोन मिनिटं बसायला सांगितलं. शीतल टेबलवर दोन्ही हात ठेवून हातावर स्वतःचा चेहरा ठेवून मल्हारला एक टक बघू लागली. मल्हार आपल्या कामात गुंतला होता आणि शीतल बसल्या बसल्या मल्हारला निहाळू लागली. लॅपटॉपवर स्थिरावलेली त्याची ती नजर, मध्येच पापण्यांची उघडझाप, स्पीडने कीबोर्डवर चालणारी त्याची बोटं मध्येच केसांमधून फिरत होती. शीतल मल्हारला एक टक बघत होती. मध्येच मल्हारचं लक्ष शीतलकडे गेलं. शीतलला असं एकटक बघताना बघून मल्हारच्या चेहऱ्यावर गोड हसू उमटलं.
मल्हारच्या चेहऱ्यावरची गोड स्माईल बघून शीतल गोंधळून गेली, एकदम गडबडून गेली. त्या नादात शीतलचा टेबलवरचा हातच निसटला. शीतल भानावर आली. अगं अशी माझ्याकडे एकटक बघत राहशील तर प्रेमात पडशील ना माझ्या, मल्हार काम करता करता म्हणाला. शीतलला काहीच समजलं नाही. गोंधळून शीतल मल्हारकडे बघू लागली. जेव्हा शीतलला समजलं तेव्हा, अहो काय बोलताय मल्हार, ते तर मी आधीच पडले, शीतल म्हणाली. हो का, मग काय एवढं बघायचं एकसारखं, मल्हार शीतलला म्हणाला. हो, पण माझे डोळे आहेत, मी तुमच्याकडे बघेन नाहीतर काहीही करेन, तुम्हाला काय करायचं आहे? आणि तुम्हीही माझ्या आहात, समजलं मिस्टर मल्हार, शीतल मल्हारला म्हणाली. शीतलचं बोलणं ऐकून मल्हार हसायलाच लागला. अगं मी तुझाच आहे शेवटच्या श्वासापर्यंत, तुला हवं तेवढं बघ माझ्याकडे, म्हणत मल्हार लॅपटॉप बंद करून शीतलकडे बघत बसला. मल्हारचं बोलणं ऐकून शीतल हसायलाच लागली. मी अजून तुझ्याजवळ येऊ काय, म्हणजे तुला अगदी व्यवस्थित दिसेल, मल्हार शीतलला म्हणाला. काही नको, लांबचं सुद्धा अगदी व्यवस्थित दिसतंय मला. काय काम होतं ते सांगा पहिला. का बोलवलात, काही काम होतं का? शीतल मल्हारला म्हणाली. अगं तू अशीच जाणार होतीस मला बाय न बोलता, म्हणत मल्हार शीतलच्या जवळ गेला. तिचे दोन्ही हात आपल्या हातात घेऊन शीतलला मल्हारने उभं केलं. समोर आलेले शीतलचे केस बोटाने कानामागे सारत तिच्या डोळ्यात बघत, अगं अशीच जाणार होतीस मला न भेटता? शीतल ही मल्हारच्या डोळ्यात बघत हरवून गेली स्वतःला. आज तू खूप सुंदर दिसतेस, तुझं रूप साठवून घ्यायचं होतं मला माझ्या डोळ्यात, म्हणून मी तुला बोलवलं. त्याचा तो हळूवार गोड आवाज, त्याच्या डोळ्यातलं प्रेम बघून शीतल वेडी होत होती. त्याचा तो स्पर्श शीतलच्या हृदयाची धडधड वाढवत होता. त्याच्या डोळ्यातलं प्रेम तिला सुखावत होतं. शीतल न राहून मल्हारच्या मिठीत शिरली. मल्हारनेही शीतलला प्रेमाने जवळ घेतलं. बराच वेळ दोघे पण एकमेकांच्या मिठीत एकमेकांना अनुभवत होते. तुला माहितीये, मला असं वाटतंय हा क्षण इथेच थांबावा, तू अशीच माझ्या मिठीत असावी, मल्हार म्हणाला. पण शीतल फक्त हम्म एवढंच म्हणाली. अगं झोपलीस की काय माझ्या मिठीत, मल्हार म्हणाला.
तसं शीतल हसत मल्हारच्या मिठीतून बाजूला झाली. अहो मी झोपले नव्हते काय? तुमच्या हृदयात माझं नाव ऐकत होते, शीतल म्हणाली. हो का? काय काय ऐकलीस? मल्हार म्हणाला. सगळीच नावं, ज्या नावाने तुम्ही मला बोलवता, परी, राणी सरकार, शीतल, शीतल म्हणाली. शीतलचं बोलणं ऐकून मल्हार हसायलाच लागला. खरंच वेडी आहेस तू, मल्हार म्हणाला. आहेच मी वेडी तुमच्या प्रेमात, शीतल म्हणाली आणि दोघे पण हसायलाच लागले. मल्हारने शीतलचे हात आपल्या हातात घेतले. सॉरी शीतल, मी नाही तुला हवा तेवढा वेळ देऊ शकत. तुला डिनरला, शॉपिंगला, फिरायला घेऊन नाही जाऊ शकत. तुझ्याशी गप्पाही नाही मारू शकत, मल्हार उदास होत म्हणाला. शीतलने मल्हारच्या हातातले आपले हात घट्ट धरले. अहो सॉरी नका बोलू. आणि कशाला हवा स्पेशल वेळ? अख्खं आयुष्य पडलंय गप्पा मारायला. आणि बाकीच्या गोष्टी म्हणाल तर त्या मी वसूल करणारच आहे. अशी कशी मी सोडेन तुम्हाला? पण सध्या काम महत्त्वाचं आहे. एकदा का कामाचा लोड कमी झाला ना, मग मी सगळे हट्ट पुरवून घेणार आहे तुमच्याकडून. त्यातून तुमची सुटका नाही बरं का, लक्षात ठेवा, शीतल मल्हारला म्हणाली. नक्कीच सगळे हट्ट पुरवीन मी तुझं, पण मला नाही वाटत कामाचा लोड कमी होईल म्हणून, मल्हार भावूक होत म्हणाला. काही हरकत नाही, मी वाट बघीन त्या क्षणाची, म्हणत शीतल मल्हारच्या जवळ गेली. तेवढ्यात दरवाजावर कोणीतरी नॉक केलं. दोघे पण साईडला होऊन आपापल्या जाग्यावर बसले. येस कमिंग, मल्हार म्हणाला. तशी पल्लवी आतमध्ये आली. ओ सॉरी लवर्स, पण काय आहे ना, घरी जायला खूपच उशीर झालाय. ही मॅडम पाच मिनिटात येते म्हणून एक तास झाला इथेच आहे. म्हटलं आठवण करून द्यावी, मी बाहेर वाट बघते म्हणून, बाकी काहीच नाही, पल्लवी म्हणाली. मल्हार आणि शीतल इतका वेळ पल्लवीकडे बघत होते, ते एकमेकांकडे बघून जोरजोरात हसायलाच लागले. अगं किती फास्ट बोलतेस, जरा तरी श्वास घेत जा बोलताना. बिचारा मिहीर काय होत असेल त्याचं, मल्हार म्हणाला आणि शीतल परत हसायलाच लागली. पल्लवी रागाने शीतलला मारायलाच लागली. सर मिहीरला आवडते माझी बडबड, म्हणून तर तो माझ्या प्रेमात आहे ना, हो की नाही शीतल? पल्लवी म्हणाली. हो ग नकटे, चल आता घरी, आता उशीर होत नाही का तुला? शीतल म्हणाली. बरं बाय सर, बाकीचं उद्या बोलू, तू लगेच बाहेर ये, म्हणत पल्लवी बाहेर गेली.
बरं निघू मी, शीतल म्हणाली. बरं ठीक आहे, कॉल करतो मी पोचल्यावर, मेसेज कर मला, मल्हार म्हणाला. ओके बाय, तुम्ही पण लवकर घरी जा, म्हणत शीतल बाहेर आली. शीतल आणि पल्लवी घरी जायला निघाल्या. शीतलला ड्रॉप करून पल्लवी घरी निघून गेली. मल्हार त्याचं काम आवरून घरी आला. फ्रेश होऊन मल्हारने जयला फोन केला. जयने कोणाचा फोन आलाय म्हणून मोबाईल बघितला आणि सीमाला सांगितलं, बघ आपल्या मजनूचा फोन आलाय. सीमाने लगेच जयच्या हातातून मोबाईल घेतला आणि स्पीकरवर टाकला. आता काय बाबा, कोणीतरी जवळची व्यक्ती आली ना आयुष्यात, म्हणून आमची आठवण नाही ना येत कोणाला तरी. आता आम्हाला विसरणारच, सुरुवात तर झालीच आहे ना, सीमा मल्हारला म्हणाली. अगं सीमा थांब जरा, काही काय बोलतेस? मी कॉल केला होता तुम्हाला, पण तुम्ही दोघांनी उचललाच नाही, त्याला मी काय करणार? आणि हा जयच सकाळी म्हणाला तुला सांगू नको म्हणून. विचार त्याला, या सगळ्यात माझी कुठे चूक आहे सांग मला. मलाच बोलतेस, मल्हार सीमाला म्हणाला. हो का, बरं ठीक आहे, पण मला सांग आमची वहिनी कधी बनवणार आहेस तिला? सीमा म्हणाली. अगं हो, केवढी घाई झाली तुला? अगं कालच तर होकार मिळाला आम्हाला, पण हे दिवस एन्जॉय करू दे, मल्हार म्हणाला. तुला माहिती आहे आम्ही खूप खुश आहोत, खूप आनंद झाला आम्हाला. आता जास्त वेळ नको लावू, लवकरात लवकर निर्णय घ्या दोघे मिळून. कधी तुझं लग्न होतंय असं झालंय मला. बरं मला सांग, आईला सांगितलंस का की मी सांगू? सीमा म्हणाली. अगं शीतल खूप चांगली मुलगी आहे, आईला पण खूप आवडेल, पण लगेच आईला नको सांगायला, नाहीतर उद्याच आमचं लग्न लावून देईल. तसं मला चालेल, पण खूप घाई होईल ना, मल्हार म्हणाला. अशा बऱ्याच गप्पा मारून सीमाने फोन ठेवला. बघता बघता सकाळ झाली. शीतल ऑफिसमध्ये येऊन इकडे तिकडे मल्हारला शोधू लागली. मल्हार त्याच्या केबिनमध्ये नव्हताच. शीतलची नजर सगळीकडे मल्हारला शोधत होती. मल्हार हळूच शीतलच्या पाठीमागे येऊन उभा राहिला आणि तिच्या कानात हॅलो ब्युटिफुल म्हणाला. मल्हारचं बोलणं ऐकून शीतल एकदम लाजली आणि स्वतःची जीभ चावून घेतली. अगं बघ तरी माझ्याकडं, मलाच शोधत होतीस ना, मल्हार म्हणाला. तसं शीतलने नकारार्थी मान हलवली. अगं बघ तरी, नाहीतर मी जाईना, मल्हार म्हणाला. तशी शीतल घाईने मागे वळली, पण मल्हार तिच्या एकदम जवळ असल्याने तिचा तोल जाऊन खाली पडणार तेवढ्यात मल्हारने तिच्या कमरेत हात घालून तिला सावरलं. खाली पडणार या भीतीने शीतलने एक हात मल्हारच्या खांद्याला धरलेला, तर दुसऱ्या हाताने मल्हारचं शर्ट धरून डोळे गच्च बंद केले होते. शीतलने हळूच डोळे उघडून पाहिलं तर मल्हारने तिला सावरलेलं होतं.
दोघे पण एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले. हळूहळू मल्हार आणि शीतल एकमेकांच्या प्रेमाच्या दुनियेत हरवत आहेत. मग काय मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा भाग? आवडला का? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या अशाच नवीन रोमॅन्टिक भागामध्ये. तोपर्यंत बघत रहा Marathi Gunjan Voice. धन्यवाद.